एका माचिसच्या काडीच्या पेटीतून तुमच्या नात्याचं भविष्य सांगता येतं, एका चित्रावरून व्यक्तिमत्व ओळखता येतं आणि एका नावातून तो माणूस कोण आहे तेही समजतं. या अशा प्रकारची कोडी पेपरमध्ये गोंधळ घालतात, पण आज मी ते अगदी सोप्या भाषेत उलगडून दाखवणार आहे. चला उकल करूया हे पेपरमधील कोडी. नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा आपला विषय आहे पेपरमधील भन्नाट अशी कोडी. चला तर मग सोडवायला सुरुवात करूया.
तर गाईज, आता आपल्याला सोडवायचं आहे हे मॅचस्टिकचं कोडं. तर आपल्याला आता याच्यात काय करायचं आहे, याच्यात आपल्याला एक काडी अशी हलवायची आहे ज्याच्याने की याच्यात एक चौरस तयार होईल, म्हणजे एक चौकोन तयार होईल. चला तर मग सुरू करूयात. हम्म, आता हा पेपर मी इकडे ठेवतोय. हे बघा गाईज, त्यांनी रचल्या होत्या तशा आपण काड्या रचूयात. हे अशी आपण ठेवूया आणि ही अशी ठेवूयात. आता गाईज, आपल्याला याच्यात एक चौकोन तयार करायचा आहे. हे बघा, आता याच्यात एक चौकोन कसा काय तयार होणार? दोन काड्या हलवाव्या लागतील, पण नाही, आपल्याला एकच काडी हलवायची आहे. तर गाईज, आता आपल्याला फक्त एक काडी हलवायची आहे आणि एक चौकोन तयार करायचा आहे. तुम्हाला काय वाटतं, इथे एक लावायची आणि इथे एक लावायची, पण नाही, आपल्याला फक्त एक काडी हलवायची आहे. आता आपण ही काडी अशी हलवू. हे बघा गाईज, चौकोन तयार झालेला आहे. इथे एक चौरस तयार झालेला आहे. चला तर मग आता वळूया पुढच्या कोड्याकडे.
तर गाईज, आता आपल्याला हे कोडं सोडवायचं आहे. याच्यात काय आहे तर आधी हा प्रश्नच वाचूया, म्हणजे मग तुम्हाला समजेल. भारतीय आणि मूळच्या भारतीय असलेल्या व परदेशात स्थायिक झालेल्या एकूण उद्योजकांची नावे खाली कोड्यात लपली आहेत. या नावांचे वैशिष्ट्य म्हणजे या सर्वांचा जन्म जुलै महिन्यात झाला आहे. त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने उद्योग जगताला नवी दिशा दिली आहे. नावे शोधता येतील का ते पहा. म्हणजे आपल्याला इथे उद्योजकांची नावं दिली आहेत आणि ती शोधायची आहेत. सर्व उद्योजक भारतीय आहेत आणि सर्वांचा जन्म जुलै महिन्यातलीच आहे. चला तर मग आपण ट्राय करूया, जमतायत का. तर आता पहिले उद्योजक हे बघा, बाद्रीदास गोयंका.
हे बाद्रीदास गोयंका कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला? तर हे भारतातील पहिल्या भारतीय इम्पेरियल बँकचे चेअरमन आणि बँकिंग क्षेत्रातील अग्रगण्य नेतृत्व करते. आता पुढचे उद्योजक बघूया. हे बघा, पुढचे आहेत विजय शेखर शर्मा. आता हे कोण आहेत? तर हे आहेत पेटीएम या डिजिटल कंपनीचे संस्थापक आणि भारतातील फिनटेक क्रांतीचे प्रणेते म्हणून प्रसिद्ध. हे झाले दुसरे उद्योजक. असे एकूण किती सापडतात ते आपण बघूया. आता त्याच्या पुढचे हे बघा, अझीम प्रेमजी.
अरे सगळे उद्योजक एकाच्या पुढेच का आहेत?
आता त्यांनी तसे दिले आहेत त्यामुळे आहेत. आता अझीम प्रेमजी कोण आहेत? तर विप्रो कंपनीचे माजी चेअरमन आणि भारतातील एक महान दानशूर आणि I T उद्योगपती म्हणून प्रसिद्ध. आता त्याच्या पुढचे उद्योजक बघूया. हे बघा, सुनील वासवानी. आता हे बघा कोण आहेत, स्टॅलियन ग्रुपचे अध्यक्ष, ज्यांनी वाहन, कृषी, अन्न, स्टील आणि पेट्रोकेमिकल्स या क्षेत्रांमध्ये आफ्रिकेत उल्लेखनीय विस्तार केला आहे. आता त्याचे पुढील उद्योजक कोण आहेत ते बघूया. ते आहे, चला बरं शोधूया कुठे आहे. हे बघा, रतन टाटा. हे तर माहिती असू शकतात बऱ्याच जणांना.
अरे सगळ्यांनाच माहिती असेल.
मग यातले बरेच उद्योजक सगळ्यांना माहिती असतील, कारण त्यांनी देशासाठी भरपूर काही केलेलं आहे. आता रतन टाटा कोण आहेत ते बघूया आपण. टाटा ग्रुपचे माजी चेअरमन आणि भारतातील सर्वात आदर्शवत, विश्वासार्ह आणि ट्रस्टवर चालणाऱ्या उद्योग साम्राज्याचे नेतृत्व करणारे द्रष्टे उद्योगपती म्हणून प्रसिद्ध. आता पुढील उद्योजक आहेत, हे बघा, जे आर डी टाटा.
अरे हे दोघं तर टाटाच आहेत.
हम्म आता हे कोण आहेत ते बघूया. भारतातील पहिले लायसन्सधारक वैमानिक आणि एअर इंडियाचे संस्थापक, तसेच टाटा ग्रुपचे यशस्वी विस्तार करणारे द्रष्टे उद्योगपती म्हणून प्रसिद्ध. आता त्याच्या पुढील उद्योजक बघूया.
हे बघा, कलानिधी मारन. आता हे असं, हे बघा, कलानिधी मारन. आता हे कोण आहेत बघा, भारतातील आघाडीचा मीडिया सम्राट, सन ग्रुपचे संस्थापक चेअरमन आहेत. त्यांनी सदोतीस T V channels, radio station, वृत्तपत्रे, डी टी एच सेवा, चित्रपट निर्मिती, सन पिक्चर्स आणि I P L cricket संघाची म्हणजेच एस ए ट्वेंटी स्थापना करून भारताच्या मीडिया आणि मनोरंजन उद्योगात क्रांतिकारी बदल घडवला आहे. आता त्यांच्या पुढचे उद्योजक बघूया. हे बघा, त्यांचं नाव आहे वंदना लुथरा. आता यांचं बघूया काय, तर यांचं आहे V L C C health care limited या सौंदर्य व वेलनेस कंपनीच्या संस्थापक असून त्या वैज्ञानिक पद्धतीने वजन कमी करणे, त्वचा आणि आरोग्य सेवा यामध्ये क्रांती घडवणाऱ्या महिला उद्योजका म्हणून प्रसिद्ध आहेत. आता त्याच्या पुढचं नाव बघूया, कुणाचं येतंय. आता कुठे आहे बरं पुढचं नाव, सापडतंय का बरं?
मी पण शोधू?
हो, शोध की. कुठे गेलं नाव? अरे यार, सापडतच नाहीये. कुठे गेलंय असं? हे बघा, रिचा कार. ह्या कोण आहेत बरं? तर झिवामे या ऑनलाईन अंगभूत वस्त्र ब्रँडच्या संस्थापक. त्यांनी दोन हजार अकरामध्ये स्त्रियांसाठी विश्वासार्ह आणि आकारानुसार अनुकूल इन्नरवेअर विक्रीचा मार्ग बदलून ठेवला आणि हा ब्रँड रिलायन्स रिटेलकडे विकल्यावरही त्या बोर्डात राहिल्या आहेत. आता त्याच्या पुढचं नाव बघूया, कुठे आहे बरं? हे बघा, र सी भार्गव. हे कोण आहेत बरं? आता हे बघूया आपण. तर हे आहेत भारतातील मारुती सुझुकीचे कॅबिनेटमधील संस्थापक सदस्य म्हणून त्यांची ओळख आहे. आता त्याच्या पुढील नाव शोधूया. चला बरं, हे बघा, शिव नादर, नादर आहे, इथे ड झालाय हा, पण नादर नाव आहे त्यांचं, म्हणून मी प्रोनाऊन्स नादर करतेय. शिव नादर. हे कोण आहेत? तर एच सी एल टेक्नॉलॉजीचे संस्थापक आणि अध्यक्ष. आता पुढील नाव बघूया. पुढील नाव आहे युसुफ हमीदा. हे बघा, युसुफ हमीदा, इथे दी झालाय हा. आता युसुफ हमीदा कोण आहेत? तर भारतातील सिप्ला औषध निर्माण कंपनीचे संचालक व अध्यक्ष, ज्यांनी एच आय व्ही एड्स आणि इतर जीवनावश्यक औषधे अत्यंत कमी किमतीत पुरवून गरिबांसाठी जीवनप्रद औषध उपलब्ध केले. त्यामुळे त्यांना आधुनिक काळातील रॉबिनहूड म्हणून ओळख प्राप्त झाली आहे. आता पुढील नाव शोधूया. हे बघा, हे तर आपल्या सगळ्यांच्या परिचयातलेच आहेत, नारायण मूर्ती. जसे रतन टाटा आहेत तसेच इन्फोसिस या भारतीय I T कंपनीचे सहसंस्थापक आणि भारताच्या I T उद्योगाचे जनक म्हणजेच नारायण मूर्ती. असे हे आपल्याला एकूण किती उद्योजक सापडले आहेत ते आपण बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा. हे मला टोटल तेरा उद्योजक सापडले आहेत. अजून तुम्हाला जर कुठले उद्योजक यात सापडले तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता वळूया पुढच्या कोड्याकडे. आता पुढचं कोडं काय आहे माहिती आहे का? तर मी तुम्हाला संस्कृतमध्ये प्रश्न विचारेल, त्याचा मराठीत अर्थ सांगेल आणि त्यानंतर तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करा. नंतर मी सांगणारच आहे, पण आधी तुम्ही द्या. ठीक आहे, सुरुवात करूया का मग? चला करूया सुरुवात. न तस्य कापी वेला वा समय प्राप्तै सैष्यते सदा सर्वत्र लभतेच पृथिव्यां ख्यात अमृतम. आता याचा अर्थ सांगते. त्याची काही वेळ नसे, वेळेला तो हवा असे, सदा सर्वत्र मिळत असे तसा पृथ्वीवर अमृत म्हणती तया. तर म्हणजे काय, तर पृथ्वीवर त्याला अमृत म्हटलं जातं. सगळीकडे तो सहज मिळू शकतो, सहज प्राप्त होतो आणि वेळेवरती तो सगळ्यांना हवा असतो. असं काय सांगू शकेल का कुणी? मी तीन सेकंद देते. एक, दोन, तीन. ठीक आहे, मीच उत्तर देते आता तुम्हाला.
तर याचं उत्तर आहे चहा. हो की नाही? तो सगळीकडे मिळतो, बऱ्याच ठिकाणी त्याची दुकानं लावलेली असतात, कुठे शॉप्समध्ये पण लगेच चहा अवेलेबल होतो, असं सगळ्या ठिकाणी तो मिळतो आणि सगळ्यांना तो हवा हवा असा असतो, म्हणून त्याचं उत्तर आहे चहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, त्यांनाही या कोडाचा फायदा होईल. आणि हो, तुम्हाला कुठलं कोडं सगळ्यात जास्त आवडलं ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा प्रकारची कोडी तुम्हाला इथेच मिळतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi channel पाहत रहा.